आणि आता बातमी राज्याच्या राजकारणातून. राज्यात अजित पवार मुस्लिम कार्ड वापरणारे असं कळतंय, कारण दहा टक्के मुस्लिम उमेदवार देण्याच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. मुंबईत चार जागांवर मुस्लिम उमेदवार देण्याच्या अजित पवार तयारीत असल्याचं कळतंय. आता मुंबईतल्या चार जागांवर कोणाला संधी मिळते हे मात्र बघावं लागेल. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सागर, काय अपडेट्स?
अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मुस्लिम चेहरे समोर करण्याच्या तयारी सुरू आहेत. कदाचित त्याच्यामुळेच गेले दोन दिवस ज्या पद्धतीने नितेश राणे किंवा भाजपचे नेते हिंदू समाजा मुस्लिम समाजाविषयी आक्रमक भूमिका घेत आहेत त्याला विरोध केला जातोय. आता मुस्लिम चेहरे उमेदवार असावेत अशा स्वरूपाची भूमिका मांडली गेलेली आहे. अर्थात दहा टक्के म्हटलं तर जवळपास सात ते आठ जागा राष्ट्रवादी अजित पवारांकडनं मुस्लिम विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार दिले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याच्यामध्ये वांद्रे पूर्व, अणुशक्तीनगर, शिवाजी मानखुर्द नगर, भिवंडी, मालेगाव मधील काही भाग विधानसभा मतदारसंघ असतील असं सांगितलं जातं. तसंच मराठवाड्यामध्ये सुद्धा जिथे मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे अशी जागा राष्ट्रवादींनी मागितलेली आहे. अर्थात या जागा जर मिळाल्या तर अशा ठिकाणी मुस्लिम चेहरा उमेदवार देण्याच्या तयारी दाखवली जात आहे. तूर्तास नेमक्या जागा कोणत्या कोणाला मिळतात यावर खूप काही अवलंबून असणार आहे. पण अजित पवारांकडनं मुस्लिम विधानसभेचे उमेदवार मात्र देण्याच्या हालचाली जोरदार सुरू असल्याची माहिती उपलब्ध होती.
सागर, यावर आपलं लक्ष असणारच आहे, त्याचे अपडेट्स आम्ही घेऊच. तुर्तास धन्यवाद.